कुपवाडमधल्या शिवनेरी नगर इथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी सुधार योजनेतून रस्त्याचे काम झाले. यासाठी माजी नगरसेवक शेटजी मोहिते यांनी निधी उपलब्ध करून दिला. रस्त्याच्या कामाची पूर्तता झाल्यानंतर नागरिकांनी नामफलकाचे अनावरण कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी नागरिकांच्या वतीने शेटजी मोहिते तसेच माजी नगरसेवक प्रशांत पाटील यांचा सत्कार केला. यावेळी मारुती कोष्टी, सदाशिव सतारे, प्रकाश कोष्टी, गजानन भोसले, वसंत आर्गे, दिलीप पाटील, विजय नाईक, सुहास सुतार, स्वप्नील चव्हाण, स्वप्नील पाटील, महादेव कोळपे, सचिन सुतार, शिवलिंग बेळगी, गणेश भोसले, बंडू घाडगे, माजी नगरसेवक आबा सरगर, सचिन जाधव यांच्यासह नागरिक उपस्थित होते. या भागात उर्वरित कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येईल असेही मोहिते म्हणाले. तर रस्त्याचे काम मार्गी लावल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
या महिन्यामध्ये शेठजी मोहिते साहेब, पद्मश्री पाटील, रईसा रंगाजे यांच्या प्रयत्नातून उत्तम प्रकारचा झालेला आहे. आजपर्यंत सर्वात खराब रस्ता म्हणून म्हणजे हा रस्ता नमूद होता. काय पाठीमागचे साईडचे सर्व रस्ते झालेले होते, पण आमचाच तेवढा रस्ता झालेला नव्हता. पण यांच्या प्रयत्नातून आमचा रस्ता झाला. मी त्यांचा आभार आहे.